म्हणतात की काळाच्या ओघात सर्व काय भरून निघतं, पण महाराष्ट्राच्या राजकारणात पडलेली जखम काळही भरू शकणार नाही. गेल्या 2 दशकात महाराष्ट्राने आपले असे 5 हिरे गमावले आहेत, जे केवळ राजकारणी नव्हते तर या मातीचा आवाज होते. प्रमोद महाजन, विलासराव देशमुख, गोपीनाथराव मुंडे, आर. आर. पाटील आणि आत्ता अजितदादा. हे पाचही नेते वेगवेगळ्या विचारधारेचे होते, पण यांच्यात एक गोष्ट कॉमन होती, ते म्हणजे महाराष्ट्र धर्म. आज मी तुमच्याशी राजकारणावर नाही तर महाराष्ट्राच्या नशिबावर बोलायला आलो आहे. नमस्कार, माझं नाव शिवाजी लवटे. ज्या राज्याने देशाला दिशा दिली, ज्या राज्याने दिल्लीच्या तख्ताला नेहमीच आव्हान दिलं, त्या महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या 20 वर्षात असं काय घडलं की आपण एकामागून एक आपले असे 5 सेनापती गमावले? ही केवळ एक निधनाची बातमी नाही, तर महाराष्ट्राच्या प्रगतीला बसलेला एक ब्रेक आहे, ज्याची किंमत आपण आजही मोजतोय. प्रमोद महाजन, विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे, आर. आर. पाटील आणि अजित पवार. प्रमोद महाजन यांना लोक किंगमेकर म्हणायचे, पण माझ्या मते ते महाराष्ट्रातील दिल्लीतील डिप्लोमॅट होते. विचार करा, आज आपण जे 5G आणि डिजिटल इंडियाच्या गप्पा मारतोय, ते विजन महाजनांनी 90च्या दशकात मांडलं होतं. ते गेले आणि दिल्लीच्या राजकारणात जे महाराष्ट्राचा दबदबा होता ते कुठेतरी कमी झाला. महाजन असते तर आज केंद्रात महाराष्ट्राचं वजन काहीसं वेगळंच असतं. महाराष्ट्रातील एक अशी जोडी ज्यांच्यात वैचारिक युद्ध पण होतं आणि मैत्रीची ओढ पण होती, विलासराव देशमुख आणि गोपीनाथराव मुंडे. विलासराव देशमुख म्हणजे प्रशासनाचा राजा आणि गोपीनाथ मुंडे म्हणजे संघर्षाचा बाप. मुंडे साहेबाच्या एका आवाजावर अख्खा महाराष्ट्र पेटून उठायचा आणि विलासराव देशमुख यांच्या एका स्माईलवर मंत्रालयातील कठीणातील कठीण काम मार्गी लागायचं. या दोघाच्या अकाली जाण्याने महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचा आणि बहुजन समाजाचा जो पाया होता तोच डळमळीत झाला. आज राजकारणात जी गलिच्छ तोडाफोडी आपण पाहतोय ना, ती या दोन नेत्याच्या काळात कधीच शक्य नव्हती, कारण त्यांच्यात एक नैतिकता होती. ज्यांनी गृह खात्याला एक माणुसकीचा चेहरा दिला, तंटामुक्त गाव योजनेतून ज्यांनी गावं जोडली, पण त्याच आबाच्या जाण्याने राजकारणातील तो साधेपणा कायमचा हरवला. आणि आता अजितदादा. अजित पवार म्हणजे राजकारणातील शिस्त, शब्दाला पक्का आणि कामाला गती ही त्यांची ओळख होती. त्यांच्या या दुर्दैवी विमान अपघाताने महाराष्ट्राच्या प्रशासकीय कार्यक्षमतेचा शेवटचा दुवासुद्धा निखळला आहे. विचार करा, सकाळी 7 वाजता मंत्रालयात बसून अधिकाऱ्याची शाळा घेणारा नेता आता महाराष्ट्राला पुन्हा कधी मिळेल? मित्रांनो, तुम्ही म्हणाल लोक येतात आणि जातात, राजकारण सुरूच राहतं.
पण या 5 नेत्याच्या बाबतीत असं नव्हतं. आपण धैर्य गमावलं, आपण निष्ठा गमावली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिल्लीला आव्हान देणारं आपण प्रादेशिक नेतृत्व गमावलं. आज महाराष्ट्रात जो राजकीय गोंधळ सुरू आहे तो या 5 वटवृक्षाच्या अभावामुळे सुरू आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला खरोखरच कुणाची तरी दृष्ट लागली आहे, आपल्याला हे मान्यच करावं लागेल. मित्रांनो, हे पाचही नेते जेव्हा गेले तेव्हा त्यांच्या मागे हजारो कार्यकर्ते पोरके झाले. प्रमोद महाजन यांचं ते आधुनिक विजन, विलासरावांचा प्रशासकीय दरारा, मुंडे साहेबांचा बहुजन संघर्ष, आबांची नैतिकता आणि अजितदादांची अफाट कार्यक्षमता. विलासराव गेले तेव्हा काँग्रेस खिळखिळी झाली, मुंडे साहेब गेले तेव्हा भाजपचा ग्रामीण कणा मोडला, आबा गेले तेव्हा निष्ठा संपली आणि दादा गेले तेव्हा कामाची गती मंदावली. ही फक्त माणसं गेली नाही आहेत, तर महाराष्ट्राच्या प्रगतीची 5 इंजिनं थांबली आहेत. आज महाराष्ट्राच्या राजकारणाची अस्थिरता आणि वैचारिक पातळी खालावलेली दिसते, त्याचं सर्वात मोठं कारण हेच आहे की आपण आपले मार्गदर्शक गमावले आहेत. या पाचही नेत्याकडे स्वतःची एक कार्यपद्धती होती. त्यांनी कार्यकर्ते घडवले, संस्था उभ्या केल्या. आज सत्तेची ओढाताण तर दिसते, पण लोकहितासाठी ठाम उभा राहणारा मोहरा दुर्मिळ झाला आहे. या नेत्याच्या अकाली जाण्याने निर्माण झालेली ही दरी भरून काढणं येणाऱ्या पिढीसाठी मोठं आव्हान आहे. मित्रांनो, हा केवळ योगायोग नाही. जेव्हा एका राज्याचे 5 मुख्य नेते त्यांच्या कर्तृत्वाच्या शिखरावर असताना निघून जातात, तेव्हा त्यांचा परिणाम राज्याच्या पुढच्या 15 ते 20 वर्षावर होतो. हा व्हिडिओ कोणत्या पक्षासाठी नाही, तर त्या 5 मोठ्या माणसाच्या स्मृतीसाठी आहे, ज्यांनी महाराष्ट्राला आपलं आयुष्य दिलं. महाराष्ट्राच्या या 5 सुपुत्रांना या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मानवंदना देत आहोत. पण ही श्रद्धांजली तेव्हाच सार्थ ठरेल जेव्हा आपण त्यांच्यातील कामाची निष्ठा आणि महाराष्ट्राबद्दलचं प्रेम जपू. धन्यवाद.